नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेत आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्यघटना ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये दोन कथा आहेत, दोन्ही खऱ्या आणि हृदयविदारक आहेत, म्हणून तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि हो, व्हिडिओ पाहिल्यानंतर कमेंट करून नक्कीच सांगा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात. आजची पहिली कथा महाराष्ट्राच्या सोलापूर जिल्ह्याची आहे. सोलापूरमध्ये एक ठिकाण आहे शिवनेरी, त्याच ठिकाणी एक गाव आहे आंबेवाडी. याच गावात शिवथान चौक आहे. 2 नोव्हेंबर 2023च्या सकाळी आंबेवाडी गावाच्या बाहेर काही गुराखी आपल्या जनावरांना चरवण्यासाठी निघाले होते. ते गाई, म्हशी आणि मेंढ्या खुल्या मैदानाकडे हाकत झाडींच्या जवळ पोहोचले. तेवढ्यात त्यांची नजर झाडामध्ये असलेल्या एका विचित्र गोष्टीवर पडली. प्रथम त्यांना वाटले कोणीतरी जनावर पडले आहे, पण जवळ गेल्यावर पाहिले तर जमिनीवर एक तरुण रक्ताने भरलेल्या अवस्थेत पडला होता. त्याच्या डोक्यावर आणि छातीवर गोळीचे खून स्पष्ट दिसत होते. हे पाहून गुराखी घाबरले आणि झपाट्याने गावाकडे धावले. थोड्याच वेळात बातमी संपूर्ण गावात पसरली आणि वातावरणात हाहाकार माजला. माहिती मिळताच पोलीस ताबडतोब घटनास्थळी पोहोचली आणि शव ओळख प्रकाशचा मुलगा राजेश पाटील अशी केली. कुटुंबाला जशीची तशी बातमी कळाली तशी सर्वजण धावत घटनास्थळी पोहोचली. तिथे राजेशला मेलेले पाहून त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांच्या मृत्यूची वार्ता ऐकताच पत्नी प्रियंका बेशुद्ध पडली किंवा असे म्हणू की या तिने बेशुद्ध होण्याचे नाटक केले. यानंतर राजेशचे वडील प्रकाश ठाण्यात गेले आणि तक्रार नोंदवली. त्यांनी पोलिसांना सांगितले की 1 नोव्हेंबर 2023 रात्री सुमारे 8 वाजता राजेश घरातून असं म्हणून निघाला होता की त्याला कोणाला तरी भेटायचे आहे. संपूर्ण रात्रभर तो घरी परतला नाही तर कुटुंबीय त्याला फोन करत राहिले, पण त्याने कॉल उचललेला नाही. अस्वस्थ होऊन कुटुंबाने शिवथान चौक्यावर त्याच्या गायब झाल्याबद्दल तक्रार दिली. प्रकरण स्पष्टपणे खुनाचे होते, पण कोणी मारले याचा काही पत्ता नव्हता. पोलिसांनी खटला VNS अज्ञात आरोपीविरुद्ध दाखल गुन्हा केला. तपास सुरू झाला. पोस्टमॉर्टम अहवालही आला. त्यात असं समोर आलं की राजेशचा मृत्यू गोळी लागल्यामुळे झाला होता आणि त्याच्या शरीरात 3 गोळ्या झाडल्या होत्या. थाना प्रभारी सुरुवातीपासूनच यावर शंका घेत होते की प्रकरण जसं दिसतं तसं नाही. कुटुंबाची चौकशी करताना समजलं की राकेश आणि त्याची पत्नी प्रियंका यांच्यात गेल्या काही महिन्यांपासून भांडण चालू होती. कधीकधी भांडण इतकं वाढलं की राजेश संपूर्ण रात्र घराबाहेर झोपायचा. आजूबाजूचे लोक ही अशी चर्चा करत होते की प्रियंकाचा अजय नावाच्या व्यक्तीशी जवळीकचा संबंध आहे, पण पुराव्याशिवाय पोलीस काहीही करू शकत नव्हती. पोलिसांनी ताबडतोब कॉल रेकॉर्ड आणि लोकेशन काढून तपास वेगवान केला आणि पूर्ण खात्री केली की या खुनामागे प्रियंका आणि अजयचा हात आहे. तपासादरम्यान पोलिसांनी प्रियंका आणि अजयवर शंकेच्या आधारावर पुरावे गोळा केले. दोघेही घटनेनंतर पलायन झाले होते. पोलिसांना माहिती मिळाली की अजय करंजा नदीच्या पुलाजवळ बाईकवरून पळ काढण्याचा प्रयत्न करत आहे. पोलिसांनी वेढा घालून त्याला पकडले तर प्रियंकाला तिच्या मायक्यावरून धरले. दोघांची चौकशी सुरू झाली. जी कहाणी समोर आली ती काही अशी होती.
आंबेवाडी गावात प्रकाश जाधवचे कुटुंब राहते. राजेश पाटील त्यांचा एकुलता एक मुलगा होता. राजेश पाटील आपल्या पत्नी प्रियंकावर खूप प्रेम करत होता. त्याला 3 मुले वंश, लकी आणि लवी आहेत. घरात कोणत्याही गोष्टीची कमी नव्हती. त्यांच्याकडे ट्रॅक्टर आणि 6 एकर जमीन होती आणि राजेशची स्वतःची गाडी होती. प्रियंकाला इंस्टाग्रामवर रील बघणे खूप आवडते. ती आपल्या आयुष्यात काही वेगळे करू इच्छित होती, म्हणून तिने सोशल मीडियावर स्वतःला रील्स तयार करणे सुरू केले. तिच्या व्हिडिओवर भरपूर लाईक्स आणि कमेंट येत. राजेशही आपल्या सोशल मीडिया पेजवर प्रियंकाचे व्हिडिओ टाकत असे आणि तिला सर्वोत्तम पत्नी म्हणून ओळख देत असे. प्रियंकाही पतीसोबत बनवलेले व्हिडिओ टाकत असे आणि त्याला देवासारखं वर्णन करत असे. पण याच दरम्यान एका रीलवर आलेल्या कमेंटने प्रियंकाच्या मनात असा विष घातला की तिने राजेशला मार्गातून काढून टाकण्याचा विचार केला. दरअसल प्रियंका आणि राजेशच्या व्हिडिओवर एक कमेंट आला होता, ज्यात लिहिले होते, भाभी भावासोबत जोडी जमत नाही, तुम्ही एकटेच चांगले दिसता. हे कमेंट वाचताच प्रियंकाचे मन दुखावले. तिला वाटले की कदाचित ती स्वतः चांगली आहे आणि राजेश इतका चांगला नाही. तिला भीती वाटली की जर ती राजेशसोबत व्हिडिओ टाकत राहिली तर लोकांच्या नजरेत तिची प्रतिमा खराब होईल. यानंतर प्रियंकाने आपले व्हिडिओ एकट्यानेच टाकणे सुरू केले. राजेशसोबत व्हिडिओ बनवत असे, पण ते आपल्या पेजवर टाकत नसे. इकडे राजेश आपल्या घरात आणि शेती व्यवसायाच्या कामात व्यस्त होता. सोशल मीडियावर त्याने जास्त लक्ष दिले नाही. याच दरम्यान प्रियंकाचा अजयसोबत प्रेम संबंध सुरू झाला. दोघे एकाच गावचे होते म्हणून एकमेकांना आधीपासून ओळखत होते. पण हीच ओळख हळूहळू पुढे गेली आणि अनैतिक संबंधात बदलली. प्रियंका आणि अजयची पहिली भेट एका लग्नात झाली होती. अजयने त्या दिवशी प्रियंकाच्या व्हिडिओचे कौतुक केले आणि तिच्या सुंदरतेवरही मोहित झाला. हळूहळू त्यांच्या बोलण्याची मालिका मोबाईलवरही वाढली आणि छोट्या छोट्या गोष्टी आता लांबलचक चॅटमध्ये बदलल्या. हळूहळू त्यांची मैत्री इतकी वाढली की आता फक्त मैत्री राहिली नव्हती, तर शारीरिक संबंधही झाले होते. राजेश जेव्हा घरी नसतो तेव्हा अजय प्रियंकाला भेटण्यासाठी तिच्या घरी येत असायचा. कधीकधी प्रियंकाला हॉटेलमध्येही नेत असायचा. एके दिवशी प्रियंका आणि अजय घरी होते, तेवढ्यात कुठून तरी राजेश आला. त्याने दोघांना आक्षेपार्ह स्थितीत पाहिले आणि तो रागावला. राजेशने अजयला घरातून हाकलून दिले आणि त्या दिवशी प्रियंकाशी खूप भांडण केले. तथापि राजेशला माहिती असूनही प्रियंका आणि अजयचा प्रेमसंबंध चालू राहिला आणि दोघे अनेकदा भेटत राहिले. यामुळे राजेशचे प्रियंका आणि अजय दोघांशीही भांडण होत राहिले. या भांडणांनी त्रासून जाऊन प्रियंकाने अजयला सांगितले की आता राजेशला मार्गातून काढून टाका, मगच आपण दोघे एकत्र राहू शकू. आणि येथूनच प्रियंकाने राजेशच्या खुनाची संपूर्ण योजना आखली. अजयने कोणत्या तरी सबबीने राजेशला भेटायला बोलावले आणि भांडण सुरू केले. दोघांमध्ये बोलणे हळूहळू वाढू लागले. याच दरम्यान राजेशचा मोबाईल वाजला. त्याने फोन उचलला आणि कोणाशी तरी बोलू लागला.
अजयने पाहिले की राजेश फोनवर व्यस्त झाला आहे आणि याच दरम्यान त्याने संधी साधून आपल्या हातातून पिस्तूल काढले. फोनवर बोलताना राजेशने कदाचित परिस्थिती हाताळण्याचा किंवा कोणाला तरी बोलावण्याचा प्रयत्न केला असेल, पण अजयने पहिली गोळी सरळ राजेशच्या छातीत झाडली. गोळी लागताच राजेश ओरडला आणि जखमी होऊन मागे सरकू लागला. याच दरम्यान अजयने मागे सोडले नाही आणि मागून दुसरी गोळी झाडली, ज्यामुळे राजेश जमिनीवर कोसळला. नंतर तिसरी गोळी झाडून अजय घटनास्थळावरून पळ काढून पळाला. खून झाल्यानंतर ताबडतोब अजयने प्रियंकाला फोन केला आणि सांगितले की राजेशचे काम संपले आहे. अजय आणि प्रियंकाच्या कबुली आणि पुराव्यांच्या आधारे पोलिसांनी दोघांना अटक केली. सर्व कागदपत्रे पूर्ण झाल्यानंतर अजय आणि प्रियंकाला तुरुंगात पाठवण्यात आले. आता संपूर्ण प्रकरण कोर्टात चालू आहे आणि कोर्टात रोज नवे खुलासे होत आहेत. विश्वास आणि नातेसंबंधात प्रामाणिकपणा सर्वात महत्त्वाचा आहे. फसवणूक आणि मत्सर केवळ विनाशाकडे घेऊन जातात. आणि आजची दुसरी कथा महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील आहे. ही गोष्ट 2019ची आहे. सातारा जिल्ह्यात एक पोलीस स्टेशन आहे, विठ्ठलवाडी. याच ठाण्याचे काम प्रभारी विजय साळुंके आपल्या खोलीत बसून पाहत होते. तेवढ्यात सुमारे 30 ते 32 वर्षाचा एक तरुण ठाण्यात आला. त्याच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे अस्वस्थता दिसत होती. तरुणाने सांगितले की त्याचे नाव अमित आहे. तो कराड तालुक्यातील रुई गावचा रहिवासी आहे. त्याची पत्नी पूजा विठ्ठलवाडी मेडिकल कॉलेजच्या नर्सिंग कॉलेजच्या हॉस्टेलमध्ये राहून नर्सिंगचे शिक्षण घेत होती. अमितने सांगितले की पूजा 2 दिवसापासून दिसत नाही, ना हॉस्टेलमध्ये सापडली ना कॉलेजमध्ये. त्याने सर्वत्र शोध घेतला पण काही पत्ता लागला नाही. थकून आता तो मदतीसाठी ठाण्यात आला होता, जेणेकरून पोलीस त्याची पत्नी शोधू शकतील. मी पुण्याचा खाजगी नोकरी करतो. पूजाशी माझे रोज बोलणे होते. 24 सप्टेंबर 2019 रोजी सुमारे दुपारी 2:45 आमचा फोनवर संवाद झाला, पण त्यानंतर तिच्याशी कोणताही संपर्क साधता आला नाही. मी संध्याकाळपासून रात्रीपर्यंत अनेक वेळा फोन केला, पण तिचा मोबाईल बंद होता. जेव्हा पूजाशी सातत्याने संपर्क होऊ शकला नाही तेव्हा मला काळजी वाटू लागली. मी ताबडतोब विठ्ठलवाडीला पोहोचलो आणि तिच्या हॉस्टेलमध्ये गेलो. तिथे कळालं की 24 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजता ती हॉस्टेलमधून बाहेर निघाली होती की तिला हॉस्पिटलमध्ये जायचं आहे, पण त्यानंतर ती परत आलीच नाही. मी पूजाचा सर्वत्र शोध घेतला, हॉस्पिटल, कॉलेज, ओळखीच्या लोकांकडे, पण कुठेही तिचा पत्ता लागला नाही. मी ठाण्यात येऊन सांगितलं की माझी तक्रार नोंदवा आणि माझी पत्नी शोधण्यात मदत करा. विठ्ठलवाडी मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलमधून एक नर्सिंग विद्यार्थिनी अचानक गायब झाली हे पोलिसांसाठीही गंभीर प्रकरण होतं. ठाणा प्रभारी विजय साळुंके यांनी ताबडतोब गायब झाल्याबद्दलची तक्रार नोंदवली आणि याची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिली. हे सर्व 26 सप्टेंबर 2019चं आहे. अमितची तक्रार नोंदवल्यानंतर ठाणा प्रभारी यांना त्याला त्याच्या पत्नीबद्दल काही आवश्यक माहिती विचारली.
त्यांनी हे समजून घ्यायचा प्रयत्न केला की पूजाचा स्वभाव कसा होता आणि ती कुठे स्वतःच्या इच्छेने तर गेली नाही ना. अमितने सांगितले की पूजाचे वर्तन नेहमी चांगले राहिले आहे. ती अभ्यासाकडे लक्ष देणारी मुलगी होती. त्याला वाटत नव्हतं की पूजा कोणासोबतही पळून जाऊ शकते. अमितचा असा विश्वास होता की कोणीतरी वाईट हेतूने तिचे अपहरण केले आहे. ठाणा प्रभारी यांनी हेही विचारले की त्याला कोणत्याही व्यक्तीवर शंका आहे का, पण अमितने स्पष्टपणे सांगितले की त्याचे कोणाशीही शत्रुत्व नाही, म्हणून तो कोणत्याही विशिष्ट व्यक्तीचं नाव सांगू शकत नाही. अमितकडून माहिती घेतल्यानंतर विजय साळुंके थेट विठ्ठलवाडी मेडिकल कॉलेजमध्ये गेले. तिथे त्यांनी हॉस्टेलच्या वार्डन सुनंदा शर्माशी बोलणे केले. सुनंदाने सांगितले की पूजाचे वर्तन नेहमी चांगले होते. ती तिच्या सर्व सहकारी विद्यार्थिनीसोबत मिसळून राहत होती आणि कोणत्याही प्रकारच्या त्रासात किंवा भांडणात नव्हती. वार्डनने सांगितले की 24 सप्टेंबरच्या दुपारी 2 वाजता पूजा हॉस्टेलमधून असं म्हणून निघाली की ती हॉस्पिटलमध्ये जात आहे, पण ती हॉस्पिटलमध्ये पोहोचलीच नाही. असं दिसते की हॉस्टेल आणि हॉस्पिटलमध्ये कुठेतरी तिच्यासोबत काहीतरी झाले आहे. तिचा मोबाईलही तेव्हापासून बंद आहे. हॉस्पिटल प्रशासनानेही स्वतःच्या बाजूने पूजाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनाही काही पत्ता लागला नाही. ठाणा प्रभारी विजय साळुंके यांनी मेडिकल कॉलेजमध्ये माहिती गोळा केली. तेव्हा कळालं की पूजाने 2017मध्ये ANM nursing कोर्समध्ये प्रवेश घेतला होता आणि यावर्षी तिचा अंतिम वर्ष चालू होता. कॉलेजमध्ये तिचे वर्तन खूप चांगले मानले जात होते आणि ती सर्वांसोबत मिसळून राहत होती. पूजाबद्दल अधिक माहिती मिळवण्यासाठी साळुंखे यांनी तिच्या अनेक वर्गमित्र मुलींशी बोलणे केले. सर्वांनी सांगितले की पूजा खूप सभ्य आणि हळू बोलणारी मुलगी होती. त्यांनी हेही स्पष्ट केलं की तिचा कोणत्याही विशिष्ट व्यक्तीशी जास्त मैत्री नव्हती. यानंतर ठाणा प्रभारी यांनी वार्डन सुनंदाच्या मदतीने पूजाच्या हॉस्टेल रूमची शोध घेतली. खोलीत कोणतीही अशी वस्तू सापडली नाही ज्यामुळे कोणतीही शंका निर्माण होईल. कोणतीही संशयास्पद वस्तू सापडली नाही आणि असा कोणताही पत्र किंवा नोट ज्यावरून असं वाटलं की तिचा कोणाशी तरी प्रेमसंबंध होता. हॉस्टेल आणि कॉलेजच्या बाहेरील दुकानावरही साळुंके यांनी चौकशी केली, पण तिथेही कोणालाही पूजाबद्दल काहीच माहिती नव्हती. इतकं सर्व केल्यानंतरही पोलिसांना काही पत्ता लागत नव्हता. साळुंखे यांना समजत नव्हतं की पूजा शेवटी गेली तर गेली कुठे. ठाणा प्रभारी विजय साळुंके पूजाचा काही पत्ता लावण्यासाठी प्रथम तिच्या सासर रुही गावात गेले, पण तिथे सासरच्या लोकांनी जास्त मदत केली नाही. त्यांचं म्हणणं होतं की पूजा खूप कमी वेळ सासरच्या घरी राहिली होती. ती बहुतेक वेळा माईच्या घरी राहत असे किंवा हॉस्टेलमध्ये, म्हणून ते तिच्याबद्दल काही सांगू शकत नाही. यानंतर साळुंखे पूजाच्या माईच्या घरी जातात. जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील वेलगाव गावात गेले. तिथे त्यांनी पूजाचे वडील शिवाजीराव आणि उषाबाई यांच्याशी बोलणे केले. दोघेही आपल्या मुलीच्या गायब झाल्यामुळे दुःखी होते, पण तिच्याबद्दल मोकळेपणाने माहिती देण्यास अडचण होती. तिथूनही कोणतीही अशी गोष्ट मिळाली नाही ज्यामुळे पूजाचा पत्ता लागू शकेल.
अनेक ठिकाणी शोध घेतल्यानंतर साळुंखे ठाण्यात परत आले. इकडे अमित आपल्या पत्नीच्या गायब झाल्यामुळे खूप अस्वस्थ होता. कोणत्याही भागातील वर्तमानपत्रात अज्ञात महिलेचे शव सापडल्याची बातमी येते तर तो उशीर न करता तिथे पोहोचत होता, या भीतीने की कदाचित ती पूजा नसेल. हळूहळू करता 10 दिवस निघून गेले, पण पोलिसांना पूजाचा कोणताही पत्ता लागला नाही. अमित जवळपास प्रत्येक दुसऱ्या तिसऱ्या दिवशी विठ्ठलवाडी ठाण्यात येत असे आणि आपल्या पत्नीबद्दल विचारत असे. ठाणा प्रभारी विजय साळुंके प्रत्येक वेळी त्याला धीर देत असे आणि घरी पाठवत. बरेच दिवस गेल्यानंतर जेव्हा अमितचा संयम तुटू लागला तेव्हा तो SP ग्रामीण प्रशांत नाईक यांच्या कार्यालयात गेला. तिथे त्याने आपल्या पत्नीच्या गायब झाल्याची पूर्ण हकीकत त्यांना सांगितली. प्रशांत नाईक यांना नर्सिंग विद्यार्थिनी पूजा गायब झाल्याची माहिती आधीच होती आणि ते या प्रकरणावर लक्ष ठेवत होते. त्यांनी अमितला आश्वासन दिलं की पोलीस पूर्ण प्रयत्न करत आहेत आणि त्याची पत्नी लवकरच सापडेल. SPकडून आश्वासन मिळाल्यानंतर अमित थोडा शांत झाला आणि तिथून परत आला. प्रशांत नाईक यांनी पूजाचा शोध घेण्यासाठी एक विशेष टीम तयार केली. या टीमची संपूर्ण जबाबदारी स्वतः प्रशांत नाईक यांनी घेतली. सर्वप्रथम टीमने पूजाचा पती अमित आणि त्यांच्या आईवडिलांशी बोलणे केले. यानंतर पूजाच्या मायेच्या घरी आणि आजूबाजूला राहणाऱ्या लोकांकडून माहिती गोळा केली. तपास टीमला शंका होती की कुठे पूजाचे अपहरण चुकीच्या हेतूने तर केले गेले नाही, म्हणून त्यांनी त्या भागातील काही अशा गुन्हेगारांना पकडून चौकशी केली जे यापूर्वी अशा प्रकारच्या प्रकरणामध्ये सामील होते. पण पूजाबद्दल कुठूनही कोणतीही माहिती मिळाली नाही. टीम अजूनही गोंधळात होती की ती मुलगी शेवटी गेली तरी कुठे. निरीक्षण प्रभारी संतोष गायकवाड यांनी पूजाचा मोबाईल नंबर निरीक्षण प्रणालीवर लावला, जेणेकरून काही पत्ता मिळू शकेल. पण मोबाईलही बंद होता, म्हणून कोणतीही माहिती मिळू शकली नाही. याच दरम्यान ठाणा प्रभारी विजय साळुंके, SI Madhuri Deshpande आणि टीमचे इतर सदस्य मेडिकल कॉलेजमध्ये गेले आणि पूजाच्या हॉस्टेल रूमची पुन्हा छाननी केली. सखोल तपासादरम्यान त्यांना तिथे 2 रिकामे मोबाईल बॉक्स सापडले. त्यांनी ते दोन्ही बॉक्स सुरक्षित ठेवले. टीमने विठ्ठलवाडी मेडिकल युनिव्हर्सिटीच्या कुलसचिव सुरेश जोशी यांच्याशी बोलणे केले आणि त्यांच्याबरोबर अनेक इतर लोकांकडून पूजाबद्दल माहिती गोळा केली. कुलसचिवांनी सांगितले की ते स्वतःही पूजा गायब झाल्यामुळे अस्वस्थ आहेत, कारण हे विद्यापीठाच्या प्रतिष्ठेचाही प्रश्न बनला आहे. महिला SI Madhuri Deshpande यांनी पूजाच्या हॉस्टेलमधून सापडलेल्या दोन्ही मोबाईल बॉक्सवर लिहिलेल्या IMEI नंबराची तपासणी केली आणि कळालं की या दोन्ही फोनमध्ये दोन वेगवेगळे सिम नंबर होते. एका फोनचे सिम पूजा या नावाने विकत घेतले होते, तर दुसऱ्या फोनचे सिम आनंद शर्मा पुत्र हरीश शर्मा यांच्या नावावर होते. पोलीस टीम 12 ऑक्टोबर 2019 रोजी आनंद शर्मा यांच्या घरी गेली. आनंद शर्मा घरीच भेटला आणि त्याला ताब्यात घेण्यात आले. त्याला ठाणा विठ्ठलवाडीत आणून चौकशी सुरू केली. सुरुवातीला आनंद शर्माने हे ठासून सांगितले की तो पूजाला ओळखत नाही, पण पोलिसांना शंका होती, कारण मोबाईलचा डबा पूजाच्या हॉस्टेल रूममधून सापडला होता. टीमने त्याला कठोरपणे सांगितले की आता त्याने सत्य सांगितले पाहिजे, नाहीतर परिणाम गंभीर होऊ शकतात.
ठाणा प्रभारी विजय साळुंके यांचा कठोर वृत्ती पाहून आनंद शर्मा घाबरला. शेवटी त्याने सत्य बोलणे सुरू केले. त्याने कबूल केले की तोच पूजासाठी मोबाईल फोन आणून देत, जेणेकरून तो तिच्याशी बोलू शकेल. जेव्हा पोलिसांनी त्याला पूजा कुठे आहे असं विचारलं, तेव्हा आनंदने धक्कादायक गोष्ट कबूल केली. त्याने सांगितले की पूजा आता जिवंत नाही आणि त्यानेच तिचा खून केला आहे. त्याने आपला गुन्हा कबूल केला. यानंतर पोलिसांनी त्याला शवाबद्दल विचारले. आनंदने सांगितले की त्याने पूजाचे शव भानू नदीत फेकले होते. तिचे दोन्ही मोबाईल फोन तोडून जगदाळे बंदराजवळ फेकले होते. खुनाच्या वेळी परिधान केलेले रक्ताने भरलेले कपडे, शर्ट, पायमोजे आणि टावेल त्याने तिथेच जाळले आणि खुनात वापरलेली सुरीही तिथेच फेकली होती. आनंद शर्माच्या निदर्शनाखाली पोलीस टीमने जगदाळे बंदराजवळून दोन तुटलेले मोबाईल फोन आणि गुन्ह्यात वापरलेली सुरी जप्त केली. यानंतर टीम आनंदला घेऊन भानू नदीकडे गेली, जिथे त्याने नदीकाठी जाळलेले कपडेही दाखवले. आनंद शर्माच्या निदर्शनाखाली पोलिसांनी आतापर्यंत मोबाईल फोन, सुरी, जाळलेले कपडे आणि खुनात वापरलेली कार जप्त केली होती. पण पूजाचे शव अजूनही सापडले नव्हते. शव शोधण्यासाठी पोलिसांनी आनंदला पुन्हा भानू नदीकडे नेले. जिथे त्याने शव फेकल्याचे सांगितले होते तिथे शोध घेण्यात आला, पण सर्व प्रयत्नानंतरही पूजाचे शव सापडले नाही. आनंद शर्माने पूजाचा खून कबूल केला होता आणि खुनात वापरलेल्या वस्तूही जप्त झाल्या होत्या. म्हणून थाना प्रभारी विजय साळुंके यांनी या गायब झालेल्या प्रकरणाला खुनाचे प्रकरण बनवले. त्यांनी आनंद शर्माविरुद्ध भारतीय दंड संहितेच्या कलम 302 आणि 201 खाली तक्रार नोंदवून त्याला कायदेशीर पद्धतीने अटक केली. ठाणा प्रभारी विजय साळुंके यांनी पूजाच्या खुनाचा उलगडा करून तिच्या खुनाच्या आरोपीला पकडल्याची माहिती SP ग्रामीण प्रशांत नायक यांना दिली. यानंतर पोलिसांनी पोलीस लाईन्स सभागृहात पत्रकार परिषद घेतली आणि माध्यमांसमोर खुनाच्या आरोपीला सादर करून नर्सिंग विद्यार्थिनी पूजाच्या खुनाचा उलगडा केला. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यात जगदाळे नावाचे एक गाव आहे. याच गावात शिवाजीराव आपल्या कुटुंबासोबत राहत होते. त्यांच्या कुटुंबात पत्नी उषाबाई, दोन मुली पूजा आणि सुमन, एक मुलगा राहुल होता. शिवाजीराव शेती करत होते आणि त्यांची आर्थिक परिस्थिती सामान्य होती. शिवाजीरावच्या तिन्ही मुलांमध्ये पूजा सर्वात मोठी होती. ती सुंदर असण्याबरोबर अभ्यासातही हुशार होती. तिने सरकारी मुलीचे ज्युनियर कॉलेज फलटण येथून विज्ञान विषयात इंटरमिडिएट प्रथम श्रेणीत उत्तीर्ण केले होते. पूजा स्वतःच्या पायावर उभं राहून शिक्षण घेऊन स्वतःचे भविष्य घडवू इच्छित होती. तर तिची आई उषाबाई हिची इच्छा होती की ती शिक्षण सोडून घरकामात मदत करेल. उषाबाईचा असा विश्वास होता की जास्त शिकल्यामुळे मुलीसाठी लग्नासाठी घर शोधणे कठीण जाते. पण पूजाच्या हट्टापुढे त्यांना मानावे लागले. पूजाने साताऱ्यातील महिला विद्यालयात BScमध्ये प्रवेश घेतला. BScच्या अभ्यासक्रमादरम्यान एके दिवशी पूजाची नजर वर्तमानपत्रात छापलेल्या एका जाहिरातीवर पडली. ही जाहिरात Draupadi Devi junior college, Nagla Mahajit, civil lines, Satara यांच्याशी संबंधित होती. जाहिरातीवर सांगण्यात आले होते की कॉलेजला ज्युनियर विभागात विज्ञान शिक्षिकेची गरज आहे.
जाहिरात वाचून पूजाने हे ठरवले की ती या नोकरीसाठी अर्ज करेल. तिला वाटले की शिकवल्याने तिचे ज्ञान वाढेल आणि त्याचबरोबर खर्च भागवण्यासाठी पैसेही मिळतील. पूजाने आपल्या आईवडिलांकडून नोकरीसाठी परवानगी मागितली. त्यांनीही परवानगी दिली. पूजाने अर्ज केला आणि कॉलेजच्या व्यवस्थापक हरीश शर्मा यांनी तिला निवडले. हरीश शर्मा सातारा शहरातील सिव्हिल लाईन्स ठाण्याच्या नगजा महाजित भागात राहत होते आणि त्यांचेच हे कॉलेज होते. पूजाने इयत्ता 6वी ते 8वीपर्यंतच्या मुलांना विज्ञान शिकवणे सुरू केले. ती शिकवण्यात मेहनती व लग्नशील होती, म्हणूनच काही महिन्यात ती मुलांची आवडती शिक्षिका बनली. याच शाळेत एके दिवशी आनंद शर्माची नजर सुंदर पूजावर पडली. आनंद शर्मा कॉलेजचा व्यवस्थापक हरीश शर्मा यांचा मुलगा होता. हरीश शर्मा कॉलेजचे व्यवस्थापक होते, पण कॉलेजची देखरेख आणि दैनंदिन कामं आनंद शर्मा सांभाळत होता. पूजाचे सौंदर्य आणि आकर्षणाचे उदाहरण होती. तिला पाहून आनंद शर्मा तिच्यावर मोहित झाला आणि तिला मनापासून चाहू लागला. पूजालाही माहीत होते की आनंद शर्मा कॉलेज मालकाचा मुलगा आहे, म्हणून तिने त्या दिशेने पाऊल टाकण्यात कोणतीही हरकत पाहिली नाही. तिला वाटले की आनंदच तिच्या स्वप्नाचा राजकुमार आहे. जेव्हा दोघांच्या इच्छा निर्माण झाल्या तेव्हा प्रेमाचे बीज उगवले. पूजा आनंदसोबत फिरायला जाऊ लागली. याच दरम्यान त्यांच्यात अनैतिक संबंधही आले. आनंदच्या प्रेमात पूजा इतकी वेडी झाली की ती उशिरा घरी येऊ लागली. जेव्हा तिची आई उषाबाई तिला टोमणा मारत असे तेव्हा पूजा कोणता ना कोणती सबब सांगत असे. उषाबाई सहजपणे तिच्यावर विश्वास ठेवत होती, पण विश्वासाचीही एक मर्यादा असते. पूजा जेव्हा दररोज उशिरा घरी येऊ लागली तेव्हा उषाबाईच्या मनास धक्का बसला. त्यांनी आपल्या पती शिवाजीराव यांना सांगितले की पूजावर लक्ष ठेवले जावे. शिवाजीराव यांनी पूजाचे निरीक्षण केले आणि लवकरच सत्य समोर आले. त्यांना कळालं की पूजा कॉलेजच्या व्यवस्थापकच्या मुलाच्या आनंद शर्माच्या प्रेमजाळ्यात अडकली आहे आणि तोच त्याच्यासोबत वेळ घालवत आहे. शिवाजीराव त्यांनी हे सत्य उषाबाईला सांगितले. त्यांनी मनासा धक्का बसला. पती पत्नीच्या या मुद्द्यावर विचार केला आणि बदनामी टाळण्यासाठी पूजाचे लग्न लवकर करण्याचा निर्णय घेतला. पूजाने काही बोलण्याचा प्रयत्न केला, पण आईने गोष्ट स्पष्ट केली. हे खरे नाही का की तू आणि तुझा आनंद याचा चुकीचा संबंध आहे? तुम्ही दोघांच्या प्रेमाचे संपूर्ण चर्चा शाळेत सुरू आहे, म्हणून आता तू त्या शाळेत शिकवण्यास जाणार नाहीस. उषाबाईचे बोलणे खरे होते. शाळेचा व्यवस्थापक हरीश शर्मा यांनीही पूजाला यापूर्वी सावध केले होते, पण आपल्या मुलाच्या आनंदामुळे ते तिला शाळेतून काढू शकत नव्हते. आता जेव्हा सत्य समोर आले तेव्हा पूजाने ही शाळा सोडण्याचे मन केले आणि या गोष्टीची माहिती आनंद शर्माला दिली. मुलीच्या चुकीच्या पावलामुळे शिवाजीराव अस्वस्थ होते. त्यांनी पूजासाठी वर शोधण्यास सुरुवात केली. काही महिन्यांच्या शोधानंतर त्यांना एक मुलगा आवडला. मुलाचे नाव होते अमित कुमार. रामनगरजवळ 5 एकर जमीन होती, त्यामुळेच कुटुंबाचा उदरनिर्वाह होत असे. अमित पुण्यात खासगी नोकरी करत होता. बोलण्यानंतर 7 फेब्रुवारी 2014 रोजी पूजाचे लग्न अमितसोबत धूमधडाक्याने झाले.
लग्नानंतर एक महिना झाल्यावर जेव्हा अमित नोकरीवर गेला तेव्हा पूजा तिच्या आईच्या घरी आली. काही दिवसानंतर पूजा आनंद शर्माला भेटली आणि लग्नानंतरही काही तक्रारी केल्या. पूजाने आनंदला विश्वास दिला की जशी ती पूर्वी प्रेम करत होती तशीच आता देखील करेल. पूजा जेव्हाही तिच्या आईच्या घरी येत असे तेव्हा आनंदसोबत वेळ घालवत असे. त्याचबरोबर ती आपल्या भविष्यासाठीही विचार करत होती आणि वैद्यकीय क्षेत्रात जाऊ इच्छित होती. दरअसल ती ANM बनू इच्छित होती. या दरम्यान कुटुंबाच्या दबावाखाली आनंद शर्माने उषा नावाच्या मुलीशी लग्न केले. पण लग्नानंतरही तो पूजाला विसरू शकला नाही आणि तिच्याशी संपर्क ठेवला. आनंद शर्माकडे ओमिनी कार होती, ज्यामुळे तो पूजाला कधी महाबळेश्वर तर कधी पंचगणी फिरवायला नेत असे. आनंदची पत्नी उषाला हे माहीत नव्हतं की तिच्या पती आणि पूजा यांच्यात अनैतिक संबंध आहेत. ती तर आनंदवर पूर्णपणे विश्वासात होती. 2017-18मध्ये पूजाची ANM नर्सिंगच्या द्वितीय वर्षाच्या प्रशिक्षणासाठी निवड झाली. विठ्ठलवाडी मेडिकल कॉलेजमध्ये पूजा ANMचे प्रशिक्षण घेऊ लागली आणि तिथल्याच हॉस्टेलमध्ये राहू लागली. जेव्हा कधी पूजाला बाहेर फिरायचे मन होत होते तेव्हा ती आपला प्रियकर आनंदला फोन करून बोलावत असे. आनंद आपली कार घेऊन पूजाच्या मेडिकल कॉलेजमध्ये यायचा आणि दोघे दिवसभर मजा करायचे. आनंद पूजाची आर्थिक मदत देखील करत असायचा आणि तिची प्रत्येक मागणी पूर्ण करायचा. त्याने पूजासाठी एक महागडा मोबाईलही विकत घेतला होता, ज्यामुळे ती आनंदशी बोलत असे. पूजा आनंद शर्मावर प्रेम करत होती, पण तिचा आपल्या पती अमित कुमारवरही खूप लगबग होता. ती दररोज अमितशी बोलत असे आणि अमितही तिला भेटण्यासाठी कॉलेजमध्ये येत असे. अशा प्रकारे पूजाने ANMचे प्रथम वर्ष पूर्ण केले आणि द्वितीय वर्षात प्रवेश घेतला. पूजा आणि तिचा प्रियकर आनंद शर्मा यांच्या नातेसंबंधात दरारा तेव्हा आला जेव्हा आनंदने शहरी भागात 5 ते 6 लाख रुपयाची जमीन आपल्या पत्नी उषाच्या नावे विकत घेतली. ही गोष्ट जेव्हा पूजाला कळली तेव्हा तिने विरोध दर्शवला. तिने सरळ सांगितले की उषा तुमची घरवाली आहे, पण मी बाहेरवाली आहे, मलाही 5 लाख रुपये हवे आहेत. हळूहळू पूजा आनंदला ब्लॅकमेल करू लागली. आता जेव्हा दोघे भेटत तेव्हा पूजा पैशाची मागणी करत असे. जर आनंद नकार देत तर पूजा दोघांच्या नातेसंबंधाबद्दल उषाला सर्व काही सांगण्याची धमकी देऊ लागली. पूजा ब्लॅकमेलिंग आणि धमक्यामुळे आनंद घाबरला. शेवटी त्याने त्या समस्येपासून मुक्ती मिळवण्यासाठी पूजाचा खून करण्याची योजना आखली. 24 सप्टेंबर 2019च्या दुपारी आनंद शर्माने पूजाला फिरायला जायला राजी केले. नंतर दुपारी 2:45 वाजता तो आपली कार घेऊन विठ्ठलवाडी मेडिकल कॉलेजमध्ये पोहोचला. पूजा हॉस्टेलमधून असं म्हणून निघाली की ती हॉस्पिटलमध्ये जात आहे, पण ती आनंदच्या कारमध्ये बसून फिरायला गेली. आनंद तिला महाबळेश्वरला नेला आणि अनेक तास फिरवले. परत येताना पूजाने आनंदकडे आपला हिस्सा मागितला. या गोष्टीवरून दोघांमध्ये भांडणही झाले. त्यावेळी संध्याकाळचे 7 वाजले होते आणि अंधार पसरला होता. आनंद शर्माने आपली कार फलटण भागातील भानू नदीवर थांबवली. नंतर कारमध्ये बसलेल्या पूजाला पकडून त्याने सुरीने हल्ला केला. खून झाल्यानंतर त्याने पूजेचे शव नदीत फेकले. नंतर तिथेच नदीकाठी रक्ताने भरलेले कपडे जाळले. यानंतर आनंद जगदाळे बंदरावर गेला, कार नेली आणि तिथे पूजाचे दोन्ही मोबाईल फोडून टाकले. रक्ताने भरलेली सुरीही त्याने झाडीत फेकली. यानंतर तो घरी परत आला. कोणाला सुद्धा याची खबर नव्हती की त्याने खुनासारखी घटनेला अंजाम दिला.
24 सप्टेंबर रोजी सुमारे दुपारी 2:45 वाजता अमित कुमारचे पूजाशी बोलणे झाले होते. यानंतर जेव्हा तिच्याशी कोणताही संपर्क साधता आला नाही, तेव्हा अमित विठ्ठलवाडीला आला आणि पूजा गायब झाल्याबद्दल तक्रार नोंदवली. विठ्ठलवाडी पोलीस 18 दिवस गायब झालेल्या पूजाचा पत्ता लावण्यात गुंतली होती. यानंतर खुलासा उलगडा झाला, पण पूजाचे शव तेव्हाही सापडले नाही. 14 ऑक्टोबर 2021 रोजी ठाणा विठ्ठलवाडी पोलिसांनी खुनाचा आरोपी आनंद शर्माला सातारा कोर्टात सादर केले. रिमांड मॅजिस्ट्रेट AK Singh यांच्या कोर्टाने त्याला जिल्हा तुरुंगात पाठवले. फसवणूक, लोभ आणि अनैतिक संबंध कधीही योग्य मार्ग दाखवत नाहीत. नेहमी प्रामाणिकपणा आणि कायद्याचे पालन करणे हेच सुरक्षित असते. आमचा उद्दिष्ट हे आहे की लोक या घटनांपासून शिक्षण घेतील आणि चुकीच्या मार्गावर जाणे टाळतील. ही कथा एक महत्त्वाची चेतावणी आहे, जी आपल्याला सांगते की आयुष्यात योग्य निर्णय घेणे किती आवश्यक आहे. आपण सर्वांनी एकत्रितपणे येणे एक चांगला समाज निर्माण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जिथे प्रेम आणि प्रामाणिकपणाला महत्त्व असेल. अशा खऱ्या घटना आणि त्यातून मिळालेल्या संदेशासह पुन्हा भेटूयात. तोपर्यंत सुरक्षित राहा, सावध राहा आणि लक्षात ठेवा की प्रत्येक पाऊल विचारपूर्वक उचलावे. धन्यवाद.